नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गावरान बेत म्हणजेच गरमागरम पिठलं आणि बाजरीची भाकरी. तर हे पिठलं बनवताना याच्यामध्ये गुठळ्या होऊ नयेत किंवा चवीला अगदी साधं सोपं पण अतिशय रुचकर होणार हे पिठलं पहिल्या पासून हे सर्वच जण आवडीने खातात आणि थंडीचे दिवस असल्यामुळे ना असं काहीतरी वेगळं झणझणीत आणि गरमागरम खायला सर्वांनाच आवडतं. ठेचा, लोणचं किंवा त्यासोबत काहीतरी तोंडी लावण्यासाठी हा असा बेत असेल ना तर बाकीच्या गोष्टीसुद्धा आपण विसरून जाऊ. इतकी मस्त चव ह्या पिठलं आणि भाकरीची लागते. तसं तर बाजरीची भाकरी म्हटलं, हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे शरीराला उष्णता आणि ऊर्जा चांगल्या प्रकारे मिळते. साधा सोपा पण फक्कड बेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण अगोदर बाजरीची भाकरी बनवून घेणार आहोत. बाजरी शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो त्याचा. बाजरीचं पीठ छान चाळून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये चुटकीभर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे बाजरीची भाकरी आणखीनच चवदार आणि खमंग लागते. तर थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण ज्वारीचं पीठ मळतो किंवा कुठल्याही भाकरीचं तशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच भागामध्ये बाजरी भाकरी जी आहे ती आवर्जून खातात. काही ठिकाणी तर सालाच्या बारा महिने सुद्धा खातात, जिथं जास्त पिकते त्या ठिकाणी. बाजरी पचायला जड असते, त्यामुळे बाजरीची भाकरी खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखे राहते. थंडीच्या दिवसामध्ये शरीराचे तापमान नियंत्रणात ठेवण्यास ही बाजरी खूप मदत करते. एरवी जरी नाही खाल्ली ना तर थंडीच्या दिवसामध्ये ही बाजरी आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. नॉनव्हेज वगैरे जर खात असाल तर बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी आवडीने खाल्ली जाते. तर हे पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे चिरा भाकरीला पडत नाही. पहिल्यांदा जरी भाकरी करत असाल तर पाण्याचं प्रमाण किंवा पीठ कसं मळायचं हे व्यवस्थित पाहिल्याच्या नंतरच भाकरी अशी छान पातळ आणि एकसारखी थापून घ्यायची आहे. कुठं जाड कुठं पातळ अशी बिलकुल करायची नाही. आणि थापलेला भाग तव्यावरती गेला पाहिजे, पिठाचा भाग वरती राहिला पाहिजे, म्हणजे आपल्याला पाणी लावता येतं. आता तवा हाय फ्लेमवर छान गरम करून घेतल्याच्या नंतर भाकरी टाकून घेतले आणि एखादा सेकंद थांबून पाणी लावून घ्यायचं. खूप जर भाकरी गरम झाली तर नंतर पाणी लावता येत नाही आणि कुठेही पांढरं न राहता ह्या भाकरीला पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी सुकलं की भाकरी पलटून घ्यायची अशा प्रकारे. आता ही बाजरीची भाकरी ना वरची पलटली की खाली ते पीठ मळून भाकरी तयार पाहिजे, तेव्हा ती लिंक लागते आणि भाकरी भराभर होतात. आता हे पीठ मळून घेतल्याच्या नंतर ही भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण पहिल्यांदा जेव्हा भाकरी करतो ना तेव्हा असे दोन्ही हाताने की व्यवस्थित थापता येत नाही, कुठं जाड कुठं पातळ, नवीन शिकणाऱ्या मुलींना असं होतं. आता ही तव्यावरची भाकरीसुद्धा बघायची, ही पलटून घेतलेली आहे आपण आणि भाकरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, कुठेही कच्ची राहिली नाही पाहिजे. छान असा पापड आलेला आहे भाकरीला आणि टम्म अशी फुगते भाकरी. आणि तुम्हाला जर जास्त थोडीशी कडक आवडत असेल पिठल्यासोबत खायला तर थोडी थोडीशी कडक करू शकता, आणि ज्यांना नरम पाहिजे ती नरम. आता ही भाकरी तव्यावरती टाकून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व भाकरी करून घ्यायची. तर याला पण अशाच प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. एखादा सेकंद थांबायचं. जास्त जर गरम झाली भाकरी तर मग पाणी बिलकुल लावता येत नाही, खूप हाताला चटके बसतात. भाकरीला पाणी लावून घेतल्याच्या नंतर थोडंसं सुकलं की ही भाकरी अशा प्रकारे पलटून घ्यायची आहे आणि पलटून घेतल्यानंतर छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि पिठल्यासोबत खायचं म्हटलं तर कडक थोडीशी भाकरी पापड आलेली छान चवीला भन्नाट अशी लागते आणि वयस्कर व्यक्तींना थोडीशी जाड भाकरी करावी लागते. आता पिठल्यासाठी इथं पंधरा हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, अर्धा कांडी लसण हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि पिठामध्ये गुठळ्या होऊ नये यासाठी एक बाउल घेऊन त्यामध्ये तीन पळी बेसन पीठ टाकून घेतले आणि त्यात अंदाजे अर्धासा कप पाणी टाकायचे किंवा एक कप आणि हे अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्यानं ना पिठामध्ये गुठळ्या राहत नाहीत, एक जीवपणा त्या पिठल्याला येतो आणि चवीलासुद्धा छान लागतं. आता एक कांदा घेतलेला आहे. इथं कांदा जास्तीचा वापरायचा नाही का तर आपण इथं जास्तीचं बेसन करत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर जास्तीचं वापरू शकता. आता कोथिंबीरसुद्धा छान अशी बारीक करून घ्यायची आहे आणि कढईमध्ये दीड पळी तेल टाकलेलं आहे आणि जिरे आणि मोहरी फोडणीला टाकायची. जिरे मोहरी तडतडली की याच्यामध्ये कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता इथं लसणची पेस्ट किंवा वेगळा लसण टाकलेला नाही, थोडंसं कढीपत्ता टाकून घेतला आणि जे वाटण करून घेतलं होतं ते दोन चमचे आपण इथं टाकलेलं आहे. आता चुटकीभर हळदी पावडर आणि अर्धा चमचा मीठ आणि चुटकीभर हिंग टाकून घेतलेला आहे. हिंग ऑप्शनल आहे. आता छान दोन एक दोन मिनिट परतलं की हे छान भाजल्या जातं. अर्धा चमचा धने जिरेची पावडर टाकले आणि अर्धा कप पाणी टाकायचं. ह्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण जी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते ह्याच्यात थोडंसं थोडंसं टाकून ढवळून घ्यायचं आहे. हे बेसन तुम्हाला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ करायचं आहे त्याच्यानुसार याच्यात पाण्याचं वापर तुम्ही करू शकता. पण थोडंसं सरसरीत असेल ना तर ते चवीला छान लागतं. आणि जर का तुम्हाला थोडंसं सुकं बेसन हवं असेल तर तव्यात बनवा, म्हणजे चवीला छान लागतं. आणि त्याला असा घोळ वगैरे बनवून घ्यायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही हटवून घेऊ शकता, म्हणजे ती चवीलासुद्धा छान लागतं. आता बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे हे बेसन भेटतं, त्यामुळे ह्या बेसनची चव किंवा ह्या पिठल्याची चव एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी भन्नाट अशी होते आणि गरमागरम पिठलं आणि भाकरी अप्रतिम अशी लागते. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून पाव चमचा मी मीठ टाकलेला आहे. परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचा रंग बघा एकदम सुरेख आलेला आहे. हिरवी मिरची झणझणीत असली की कुठलीही भाजी असो, कुठलाही पदार्थ चवीला खमंग असा होतो. शक्यतो जास्त तिखट मिरची वापरायची. आता हे छान पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं, परत ह्याला हलवून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं व्यवस्थित शिजेल तेवढी चव ह्याची छान लागते. पीठ जे आहे ते बिलकुल कच्चं राहिलं नाही पाहिजे. आता ही थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झाले. आणखीन दोन चार मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं मी.
तर आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर भाकरीवरतीच आपण काढून घेतोय. आता इथं ठेचा ठेवून घेतलाय, लिंबाचं लोणचं ठेवून घ्यायचं आहे जे की आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता पीठ भाकरीवर ठेवून घेऊया. गरमागरम भाकरी आणि पिठलं एकदम मस्त असं लागतं. कांदा किंवा कांद्याची पात हा झणझणीत आणि गावरान बेत तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडेसे शेंगदाणे किंवा शेंगा तोंडी लावायला घ्या आणि मग बघा चव कशी लागते. कुठलेही पंचपक्वान सुद्धा फेल होतील अशी ही रेसिपी आहे आणि तितकी साधी सुद्धा. तर आजचं साधं सोपं पिठलं आणि बाजरीची भाकरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye and take care.